साधारणतः एक महिनाभरापूर्वी पोलिसांकडून एक प्रेस नोट आली होती. ही प्रेस नोट तशी गंभीर होती, मात्र करमाळ्यातील पत्रकारांनी या प्रेस नोटकडे पाहिजे तसं गांभीर्याने पाहिलं नाही. करमाळा उपविभागीय पोलीस अधिकारी अंजना कृष्णा यांच्या मार्गदर्शनाखाली निर्भया पथक खूप ऍक्टिव्ह झालेलं आहे आणि त्यांनी अनेक गुन्ह्यांची उकल केलेली आहे. करमाळा शहरातील आणि त्यांच्या अधिकारात येणाऱ्या जेवढ्या शाळा, महाविद्यालय या ठिकाणी जेवढ्या मुली शिक्षण घेतात त्यांची सुरक्षिततेची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. कुठल्याही मुलीवर अन्याय अत्याचार होणार नाही याची खबरदारी त्या घेत असतात. करमाळा तालुक्याचा त्यांनी पदभार घेतला आणि त्या जे चर्चेत आल्या त्याचं कारण होतं उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या कॉल रेकॉर्डमुळं त्या नडल्या होत्या त्यांना. यामुळं संपूर्ण राज्यात आणि देशात त्यांची न्यूज झाली होती. त्या एवढं सूक्ष्मपणे नियोजन करतात त्याचा प्रत्यय काही दिवसांपूर्वी आलेला आहे. निर्भया पथक हे ऍक्टिव्ह झालं पाहिजे. त्यांनी सतत मुलींच्या शिक्षणाची, त्यांच्यावर कोणीही अन्याय अत्याचार करणार नाही याची खबरदारी त्या घेत आहेत. मात्र त्यांना देखील खूप विश्वासानं नागरिकांनी देखील मदत करण्याची आवश्यकता आहे. कारणही तसंच घडलंय. अख्ख्या दिवाळीत त्यांनी निर्भया पथक आणि त्यांची टीम एका प्रकरणात काम करत होती. त्या प्रकरणाच्या त्या मुळाशी गेल्यात, त्याच्या प्रकरणाची पूर्ण माहिती त्यांनी घेतली आहे आणि त्यावरती वेगवेगळ्या कलमा अंतर्गत वेगवेगळे गुन्हे दाखल झालेले आहेत. विषय थोडा गंभीर आहे, मात्र यातील आरोपी आणि पीडिता यांची ओळख काही कारणास्तव ओपन करता येणार नाही. संशयित आरोपीवरती वेगवेगळ्या कलमा अंतर्गत वेगवेगळे गुन्हे दाखल झालेले आहेत. I T ॲक्टनुसार माहिती आणि तंत्रज्ञान यानुसार देखील त्याच्यावरती एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्याशिवाय पोस्कोचा एक गुन्हा दाखल झालेला आहे. असे वेगवेगळ्या कलमांअंतर्गत त्याच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत. करमाळा पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल झालेला आहे. संशयित आरोपी हा त्याने करमाळा तालुका आणि तालुक्याच्या बाहेर अशा वेगवेगळ्या ठिकाणी ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती शिक्षक म्हणून काम केलं.
शिक्षक म्हणून काम करत असताना तो त्याचा स्वतंत्र व्यवसाय देखील एक करत होता. त्या व्यवसायाच्या आडून तो काही मुलींना आकर्षित करत होता. मुलींना आकर्षित करायचा ह्या सर्व मायनर अल्पवयीन मुली होत्या. त्याशिवाय काही सज्ञान देखील मुली होत्या. त्यातील काही मुलींची लग्न झाली. त्यापासून तो हा प्रकार करत होता. मात्र दोन पासून त्याने केलेल्या कृत्याचं रेकॉर्ड असल्याची चर्चा आहे. याबाबत पोलीस अतिशय गोपनीयता ठेवून काम करत आहेत. त्याच्या मुळाशी जायचं आहे. मात्र यामधील पीडितांनी देखील पोलिसांवरती विश्वास ठेवला पाहिजे, कारण अशा घटना करमाळ्यासारख्या शहरात जर घडत असतील तर ही करमाळकरांची करमाळकरांना देखील शर्मेने मान खाली घालावी लागेल अशा घटना आहेत. पालकांनी आणि नागरिकांनी देखील याचा गांभीर्याने विचार करण्याची आवश्यकता आहे. एक जी घटना झाली ही प्रेस नोटमध्ये आलेली होती, मात्र अशा घटना काही बंधनं पत्रकारांवरती देखील होती, त्यामुळं याकडे दुर्लक्ष झालं होतं आणि ही बातमी खरं व्हायला पाहिजे होती. ती बातमी आत्ता करण्याची गरज वाटली आणि म्हणून या विषयात मी देखील खूप खोलात जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही अधिकाऱ्यांशी मी संपर्क साधतो आहे, काही मानसोपचार तज्ज्ञांशी मी संवाद साधतो आहे. मानसिकता या गुन्ह्याकडे पाहण्याची बदलण्याची आवश्यकता आहे. संशयित आरोपी हा खूप क्रूरतेने त्याने काही प्रकार केलेले आहेत. एक नाही, दोन नाही, तब्बल त्याने व्यक्तींवरती अत्याचार केल्याचा प्रकार घडलेला आहे. त्यातील गुन्हे उघडकीस आलेले आहेत, आणखी गुन्हे उघडकीस होतील अशी माहिती आहे. मात्र त्यासाठी पोलिसांना सहकार्य करण्याची आवश्यकता आहे. दोन हजार एकवीस पासून पंचवीस पर्यंतच्या दरम्यान त्याने करमाळा तालुक्यात आणि तालुक्याबाहेर देखील वेगवेगळ्या ठिकाणी काम केलेलं होतं. वेगवेगळ्या संस्थांमध्ये त्याने काम केलेलं होतं. सहाय्यक शिक्षक म्हणून त्याने काम करत होता तो, आणि काही ठिकाणी तर त्याने शिकवणीत देखील तो काम करत होता. गणित आणि इंग्रजी हा त्याचा विषय होता. त्यामध्ये तो काही मुलींना हेरायचा, त्यांच्या आवडीनिवडी हेरायचा आणि त्यानंतर त्यांना आमिष दाखवायचा, ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रयत्न करायचा आणि आपल्या जाळ्यात ओढून त्यांच्यावरती अत्याचार करत असल्याची माहिती आहे. त्याच्यावरती हा असा आरोप आहे. याचा तपास सुरू आहे आणि ही एक महिन्याभरापूर्वी ही घटना उघडकीस आली होती. साधारणतः दिवाळीच्या दरम्यान याचा सुगावा पोलिसांना लागला होता. निर्भया पथकाला याचा सुगावा लागला होता. संबंधित व्यक्ती हे असं कृत्य करत आहे अशी पालकांना आणि संबंधित ज्या व्यक्ती आहेत त्यांना याची पुसटशीही कल्पना नव्हती. मात्र पोलीस त्या व्यक्तीपर्यंत पोहोचले, त्याचा शोध घेतला आणि त्याला बेड्या ठोकलेल्या आहेत. उपविभागीय पोलीस अधिकारी अंजना कृष्णा यांनी यांच्या या मार्गदर्शनाखाली हे निर्भया पथकाने काम केलेलं आहे आणि त्याला सध्या पकडण्यात आलेला आहे. अश्लील व्हिडिओ रेकॉर्ड करणं, अश्लील व्हिडिओ शेअर करणं आणि अश्लील व्हिडिओचा संग्रह करणे हा गुन्हा आहे आणि I T ॲक्टनुसार हा गुन्हा आहे. त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्याचा तपास सुरू आहे. खाजगी क्लासेसमध्ये तो काम करायचा, तिथं देखील तो मुलींना आणि इतर जे त्यांच्या सहकारी होत्या त्यांना आकर्षित करून तो त्याच्या जाळ्यात ओढका ओढायचा आणि नको ते कृत्य करत होता. प्रकार खूप गंभीर आहे. यातील गावाचं नाव, पीडितेंची नावं, संशयित आरोपी याचं नाव जाणून बुजून लपवण्यात आलेलं आहे. मात्र हा ही घटना गंभीर आहे. अशा घटना घडू नयेत यासाठी आपण देखील सजगतेनं राहिलं पाहिजे. आपल्या मुलांशी चांगला संवाद ठेवला पाहिजे. आपल्या मुलांवरती आपण विश्वास ठेवून त्यांच्याशी वेळोवेळी संवाद साधला पाहिजे. त्यांना काय पाहिजे काय नाही, त्यांच्या राहणीमानातील बदल हे आपल्याला ओळखता आला पाहिजे आणि ही आपली जबाबदारी आहे. हेच या निमित्ताने माझं आवाहन असेल. मी पुढच्या भागात मानसोपचार तज्ज्ञांचं देखील मुलाखत करणार आहे या विषयावरती. मात्र करमाळकरांच्या दृष्टीने ही गंभीर बाब आहे आणि अशा घटना घडू नयेत यासाठी काय करता येईल याबाबत सर्वांनी सजग राहणं आवश्यक आहे. आणि दुसरी गोष्ट, अशा गुन्ह्यांमध्ये पीडितेने अन्याय सहन न करता, कुटुंबाने अन्याय सहन न करता पुढं आलं पाहिजे. कारण अशा घटना जर पुन्हा घडणार नसतील, घडवायच्या नसतील तर ह्या पुढं येऊन पोलिसांना देखील या तपासासाठी माहिती देण्यासाठी मदत करणं आवश्यक आहे. ही माहिती मी खूप खोलात जाऊन खूप वेगवेगळ्या माध्यमातून मिळवलेली आहे. यामध्ये अनेकांनी मला मदत देखील केलेली आहे. त्यांची नावं मी आज सांगणार नाही. मात्र अशा घटना पुन्हा घडणार नाहीत याची खबरदारी घेणं आवश्यक आहे. धन्यवाद.